अध्यात्माच्या दृष्टीने व भगवान शंकरांना प्रिय अशा श्रावण महिन्याची सुरुवात झाली आहे. वेदपुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे भक्त मनोकामना पूर्ण करण्यासाठी शिवलीलामृत ग्रंथ याचं पारायण करतात. मनुष्य जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख, संकटे, चढ उतार हे येतच असतात. तर संकटातून योग्य दिशा मिळावी, आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण शक्य नसेल तर फक्त या ग्रंथातला 11वा अध्याय नक्कीच वाचा. श्रावणात रोज एक वेळा किंवा सोमवारी तरी देवघरापुढे दिवा लावून आसनावरती बसून हा 11वा अध्याय वाचावा. शिवलीलामृत ग्रंथातील 11वा अध्याय रोज रोज वाचल्याने हळूहळू परिस्थितीत सुधारणा होताना जाणवते. तुम्ही सध्या अनुभवत असलेले सर्व ताणतणाव, निराशा, अपयश, मनशुद्धीकरणाची अतुलनीय क्षमता या 11व्या अध्यायामध्ये आहे. हे तुम्हाला शिकवते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी त्यातून बाहेर काढण्यासाठी भगवान शिवशंकर तुमचे रक्षक आहेत. तर तुम्हीही या शिवलीलामृत ग्रंथातील 11वा अध्याय वाचा आणि व्हिडिओ माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.